मी शरद पवार यांच्या वक्तव्याची साताऱ्यातील उमेदवार चोवीस तासात देणार असं शरद पवार यांनी म्हटलंय. शरद पवारांनी या संदर्भात माहिती दिली आहे. तब्येतीमुळे श्रीनिवास पाटलांची निवडणूक लढण्यास त्यांनी नकार दिलेला आहे. त्यामुळे सातारा लोकसभेच्या रिंगणातून विद्यमान खासदार श्रीनिवास पाटील यांनी माघार घेतली आहे. तब्येत ठीक नसल्यानं मी निवडणूक लढवू इच्छित नाही असं पाटील यांनी म्हटलंय. तर या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी चोवीस तासात या ठिकाणचा उमेदवार जाहीर करणार असं वक्तव्य केलंय.
सगळ्या तालुक्यातून श्रीनिवास पाटलांच्या संबंधीची आस्था असली तरी त्यांना मला सांगावं लागलं की तुमचा माझ्याबद्दलचा आग्रह किंवा श्रीनिवास पाटलांच्याबद्दलचा आग्रह हा विचार तुम्ही डोक्यातनं काढा. मला राज्यात आणि राज्याच्या बाहेरही निवडणुकीच्या प्रचारासाठी जावं लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखी मी जबाबदारी आत्ता घेऊ शकत नाही, त्यामुळे तो विषय आता संपला.